हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि इथे पंजाबमध्ये तुम्ही पाहू शकता इतकी थंडी पडायला सुरुवात झाली. आज तर खूपच पडले आणि रुद्राची एक्झाम चालू असल्यामुळे तिला शाळेमध्ये पाठवणं भागच होतं, इतकी थंडी असली तरी. तर आता तिला बसजवळ सोडायला चालले आणि आत्ता सकाळचे वाजले आहेत 8 वाजून 5 मिनटं झालेत. 8 वाजता बस येते, पण आज थंडी जास्त असल्यामुळे थोडीशी लेट आहे आणि ती घराजवळ येतोपर्यंत हॉर्न वाजवते, त्याच्यामुळे हॉर्न वाजल्यानंतरच आम्ही घरातून बाहेर पडतो. तर आता बस येते आणि ही बाकीची मुलं, त्यांचे आई, पॅरेंट्स कोण ना कोणतरी त्यांना सोडायला येतंच. तर ह्या आमच्या मॅडम इतकी थंडी आहे तरी आंघोळी करून प्रॉपर निघालेत आणि तिला थंडी खूप आवडते गरमीपेक्षा. गरमीमध्ये तिला भरपूर त्रास होतो, त्याच्यामुळे थंडीमध्ये ती भरपूर खुश असते, आनंदी असते. आणि आता तिची बस आली, ती जाईल. तर मी आले घरी, हीटरजवळ बसले 15-20 मिनटं, कारण का बाहेरून आल्यानंतर खूप थंडी लागत होती. आणि आता कामाला सुरुवात केली, कचरा काढते. आज गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, तर सगळे लादी वगैरे मला पुसून घ्यायची आहे. देवाची पूजा, देवाची भांडी वगैरे सगळं साफ करायचं आहे. तर हळूहळू ही सगळी कामं मी करेल, आज दिवसभर केले तरी चालेल. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट येत असतात की ताई काळजी घे, व्हिडिओच्या चक्करमध्ये काळजी घे. तर मी जे माझं घरातलं रुटीन आहे तर तेच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आणि थोडीफार माझीसुद्धा हालचाल झाली पाहिजे, कारण की इतकी थंडी असल्यामुळे मी बाहेर चालायलासुद्धा जात नाही. आणि घरून मला माझी मम्मीसुद्धा सांगत असते, सासूबाईसुद्धा सांगत असतात की शरीराची हालचाल होऊ दे, नुसते झोपून बसून राहू नको, थंडी आहे म्हणून. म्हणून मी ही घरातली काही ना काहीतरी कामं करत राहते, थोडीफार हालचाल व्हायला पाहिजे. आता चालणं तर होतच नाही, मग अशी घरातली लादी पुसणं किंवा कचरा काढणं ही अशी छोटी मोठी कामं, किचन साफसफाई काही ना काहीतरी करत असते. कारण की गॅपसुद्धा 9 वर्षाचा आला आहे. पहिली डिलिव्हरी माझी नॉर्मल आहे, पण आता काही सांगू शकत नाही 9 वर्षाचा गॅप असल्यामुळे. म्हणून मी अशी हालचाल करत असते. तर मी व्यवस्थित काळजी घेते माझी, मला माहिती आहे तुम्हाला सर्वांना माझी काळजी आहे आणि तुमच्या अशा छान कमेंट्स वाचून मलासुद्धा छान वाटतं. पण मी माझी काळजी घेत असते आणि घरातलीसुद्धा काळजी व्यवस्थित घेतात. जास्त काही मी काम करत नाही, जे खायला बनवायचं असेल ते बनवते, तर ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करते. आणि हे बाकी घरातली छोटी मोठी कामं, बाहेर तर कुठे आता जातच नाही थंडी असल्यामुळे.
तर आता लादी वगैरे साफ करून झाले, मी आंघोळी करून घेतले आणि थोडीफार फ्रेश होते. बाहेर बसायला तर ऊनसुद्धा आता पडत नाही आणि आता इथून जानेवारी महिन्यापर्यंत ही अशीच थंडी असणार आहे, सगळे लोक सांगतात. माझ्यासाठी ही पहिलीच थंडी आहे आणि जितकी थंडी तितकी गरमीसुद्धा असते. जर तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला माहितीच असेल, प्रचंड गरमी होते आणि पाऊस मात्र एकदम कमी. एक सर अर्ध्या तासाच्या वरती जर मोठी पडली तर पूर्ण घरभर पाणी, सगळे नाले ब्लॉकेज, टॉयलेट बाथरूम सगळं ब्लॉकेज होतं, इतकी घाण होते. बिलकुल हे पंजाब चांगले नाही आहे. आणि मी इतकी स्टेट फिरले पण आपल्या महाराष्ट्रासारखी सर कुठल्याच स्टेटला नाही आहे. सगळ्याच गोष्टींमध्ये, खाण्यापासून राहण्यापर्यंत, वातावरण सगळं सगळं आपल्याकडं प्रॉपर 4 महिने पाऊस, 4 महिने उन्हाळा, 4 महिने थंडी, असं प्रॉपर रुटीन ऋतुवाईज चालू असतं. तर ठीक आहे, आता इथे मी देव साफ करून घेतलेत पितांबरीने. मी पितांबरीने साफ करते कारण का पहिल्यापासून पितांबरीने सगळे घरातले सुद्धा साफ करत आलेत, त्याच्यामुळे मी सुद्धा पितांबरीने करते. देव स्वच्छ पुसून घेतलेत आणि गंधगोळी लावते. तर देवाची पूजा आता मी रोजच्या रोज करत नाही, ज्यावेळेस काही सण वगैरे असेल त्यावेळेस मी देव साफ करते. देवाची बत्ती रोज 2 टाईम लागते, पण देव रोजच्या रोज साफ नाही होत. तर आता सर्व देवांना गंधगोळी लावून घेते आणि त्याच्यानंतरच घटसुद्धा मी भरणार आहे. ह्या गोष्टी मी आधी खूप करायचे, जेव्हा पुण्यामध्ये होते तिथे फुलं भेटायचे, सगळ्या गोष्टी मला मिळायच्या. इथे एक मिळते तर एक मिळत नाही, इथे फुलं तर कधीच देवाला मला मिळत नाही. आणि आता घट भरण्यासाठी तांब्यावरती मी स्वस्तिक काढले आणि थोडंसं त्याला सजवण्याचा प्रयत्न केला आहे. छान दिसतं आणि मस्त वाटते ह्या गोष्टी केल्यानंतर घरामध्ये एक आनंदी वातावरण तयार होतं. तर नॉर्मल जे आहे त्याच्यामध्ये मी घट भरणार आहे. फुलं नसल्यामुळे थोडं वेगळं वाटतं, पण असो. जर आज मी मार्केटला संध्याकाळी जर गेले, जाणार आहे गेले तर भेटली फुलं तर आणून मग देवाला लावेल. तर आता हे ते देवांची बत्ती लावून घेते. घट वगैरे मी भरला आहे, ते काही दाखवलं नाही, सगळे जसे भरतात तसाच भरला आहे. सगळे भरपूर फुलं फळं पैसे वगैरे लावून भरतात, माझ्याकडे जे आहे ते लावून मी नॉर्मल घट भरला आहे. एक घरामध्ये प्रसन्न वातावरण, सात्विक वातावरण व्हावं आणि ह्या गोष्टी केल्याने घरामध्ये प्रसन्न सात्विक वातावरण होतच असतं. त्याच्यामुळे मी सुद्धा घट भरला आहे, पण माझा उपवास नाही आहे, कारण की उपवास मला आता ठीक निघतच नाही, मला भूक लागते सारखी. आणि आज तुम्ही माझं देवघर पाहू शकता, मस्त प्रसन्न वाटतंय घरामध्ये. अगरबत्ती लावले, धूप लावलाय, कापूर लावलाय, एकदम सुगंधित वातावरण घरामध्ये झालंय आणि खूप प्रसन्न वाटतंय. आज सगळ्यांच्या घरी असंच वातावरण असेल, एकदम मस्त. आणि नैवेद्य म्हणून माझ्याकडे तिळवड्या होत्या तर त्या ठेवलेत, कारण का काही बनवलेलं नाही, आता नाश्ता बनवून मी खाईल.
आणि देवांना फुलं नसल्यामुळे मी तुळशीची पानं आणून देवांच्या पुढ्यामध्ये ठेवलेत. फुल तर एकसुद्धा मिळालं नाही, पण तुळशीची पानं मिळालेत मला. तर आता इथे देवपूजा माझी झाली आणि इथे हे पक्ष्यांना खायला घातले. वेगवेगळे पक्षी येऊन खाऊन जातात, तिथे तुम्ही पाहू शकता. आधी सुतार पक्षी येऊन गेला, पोपट, खारुताई, साळुंकी असे वेगवेगळे पक्षी येत असतात. मला त्यांची नावंसुद्धा नाही माहिती, पण हे जे काही मी खायला टाकते ते सगळं खाऊन जातात. त्यांना आता सवय झाली, काही ना काहीतरी टाकावंच लागतं. जर आपण नॉर्मल जरी असं बाहेर गेलं तरी त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी त्यांना खायला घेऊन आलो आहे आणि मग त्या सगळ्यांना बोलवत असतात, ओरडत असतात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा मी ज्यावेळेस व्हॉइस ओव्हर करत असते तेव्हा पण चिवचिव चिवचिव सारख्या करत असतात. भरपूर व्हिडिओमध्ये त्यांचा आवाज आलेला आहे आणि आता बिलकुल घाबरतसुद्धा नाहीत. तर त्यांना खायला टाकले आणि मी इथे आम्हाला चहा बनवून घेतले, शेंगदाण्याची पोळी आणि जे मेथीचे लाडू अजून आहेत तर ते आमचा सकाळचा हा नाश्ता. आणि नंतर थोडा वेळ आराम केला, जेवण वगैरे केलं. आता हे संध्याकाळचा टाईम, रुद्रा आल्यानंतर, ते आल्यानंतर आम्हाला मार्केटला जायचं होतं, कारण का आम्हालासुद्धा वॉशिंग मशीन घ्यायची होती, पण आम्ही घेत नव्हतो, कारण की आमचं पुण्यातलं घरसुद्धा छोटं आहे आणि इतकी गरज काही भासली नाही, पण आत्ता गरज आहे. इथे थंडीसुद्धा खूप असल्यामुळे कपडे सुकत नाहीत आणि आमच्यामध्ये आणखी एक मेंबर आल्यानंतर वॉशिंग मशीनची गरज लागणारच आहे. आणि एका ताईचीसुद्धा कमेंट होती की आता वॉशिंग मशीन घे, पुढे तुला उपयोगाला येईल. तर तिची कमेंट वाचून आम्ही जास्त मनावरती घेतले आणि ह्या LGच्या शोरूममध्ये आलेलो आहोत. तर आता इथे चॉईस चालली, मला काही माहिती नाही कारण का कधी वापरलीच नाही. आता बघू, डेमो तर ती उद्या येणार आहेत आम्हाला दाखवायला. आता आम्ही घेऊन गेल्यानंतर उद्या कोणी ना कोणीतरी येईलच. आणि आता थोडं बेसिक असं सांगितलं आहे, तर ही आम्ही चॉईस केले. आम्ही 4 मेंबरसाठी जास्त काही मोठी घेणार नाही आणि सतत ट्रान्सफर होत असल्यामुळे वस्तूंचं भरपूर नुकसान होतं. बऱ्याच वस्तू माझ्या पुण्यामध्ये आहेत आणि डबल वस्तू आम्हाला इथे घ्यायलासुद्धा लागला. वस्तूंचं नुकसान भरपूर होतं, पण काय करणार, जी वस्तू पाहिजे ती घ्यावीच लागते. आणि आता खरोखर मला वॉशिंग मशीनची गरज भासते. थंडी खूप आणि इतक्या थंडीमध्ये तुम्ही विचार करा की पाणी किती थंड येत असेल आणि सारखं गरम तरी किती पाणी करून घेणार. त्याच्यामुळे हा सही टाईम आहे वॉशिंग मशीन घेण्याचा आणि आम्ही घेतले. आमच्या पाठोपाठ वॉशिंग मशीन आलेसुद्धा. तर आता आम्ही घरामध्ये घेतो. आज गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, त्याच्यामुळे एक नवीन वस्तू आली तर तिची पूजा वगैरे आम्ही करू. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.